जबरी चोरीचा गुन्हा उघड, एक आरोपी अटक. एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या अंतर्गत घटना. लातूर शहरातील एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीतील रिंग रोडलगत मंत्री प्लाझा समोर दिनांक 23/10/2025 रोजी मध्यरात्रीच्या सुमारास 12 वाजता एका इसमावर हल्ला करून त्याच्याकडून ₹5,000 किमतीचा मोबाईल फोन जबरीने हिसकावून नेल्याची घटना घडली होती. या घटनेनंतर फिर्यादी परशुराम उर्फ प्रशांत सिद्धेश्वर मार्तंडे, वय 27 वर्ष, राहणार मित्रनगर, लातूर यांनी दिलेल्या तक्रारीवरून एमआयडीसी पोलीस स्टेशन लातूर येथे दोन अनोळखी आरोपींविरुद्ध गुन्हा रजिस्टर क्रमांक 776/2025 हा कलम 309(6), 3(5) BNS प्रमाणे दिनांक 23/10/2025 रोजी जबरी चोरीचा गुन्हा नोंद करण्यात आला होता. श्री अमोल तांबे, पोलीस अधीक्षक लातूर, माननीय श्री मंगेश चव्हाण, अपर पोलीस अधीक्षक लातूर, तसेच माननीय श्री समीरसिंह साळवे, उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने गोपनीय माहिती व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपीचा शोध घेत गुन्ह्यातील एक आरोपी अटक करून गुन्हा उघडकीस आणला आहे. उमेश प्रल्हाद शिंगाडे, वय 26 वर्ष, राहणार इंडिया नगर, लातूर यास अटक करण्यात आली आहे. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक समाधान चौरे यांच्या नेतृत्वाखालील डीबी पथकातील पोलीस उपनिरीक्षक सुरेश पोगुलवार, सहाय्यक फौजदार भीमराव बेल्लाडे, पोलीस अंमलदार बळवंत भोसले, दामोदर मुळे, राजू मस्के, अक्षय डिगोळे यांनी केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंदारे हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.